सतीश सर, एक सणसणीत चपराक आणि महत्वाचा बदला आणि अजून बरंच काही बाकी आहे असंच म्हणता येईल का हल्ल्याबद्दल?
जय हिंद. ऑपरेशन सिंदूरचा फेज 1 हा यशस्वीरित्या कंप्लीट झाला आणि मिलिटरीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, डिप्लोमॅटिक पॉईंट ऑफ व्ह्यूनं आणि राजकीय नेतृत्वाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं माझ्या मते जे खऱ्या अर्थानं यश आपल्याला प्राप्त झालं. 22 एप्रिलला ज्या प्रकारचा निर्घृण हल्ला केला होता आणि त्यामुळे ज्या प्रकारची चीड प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये निर्माण झाली होती आणि त्यातल्या त्यात हिंदूंना टार्गेट करून पुरुषांना मारण्याचं जे काम केलं होतं, आया बहिणांचं कुंकू सिंदूर पुसण्याचं जे काम केलं होतं, त्याचाच बदला या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपण घेतला. आणि हे इतकं प्रोफेशनली, सिस्टमॅटिकली, डिसिप्लिन्ड पद्धतीनं हे मिलिटरी ऑपरेशन आपण त्या ठिकाणी फत्ते केलं की ज्यामध्ये कुठलाही कोलॅटरल डॅमेज म्हणजे सामान्य पाकिस्तानी नागरिकांचे जे आहे कुठलंही त्या ठिकाणी नुकसान झालं नाही. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय नियमांना कुठेही छेद न देता आपण सरळ सरळ पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध सुद्धा कारवाई केली नाही. आमचा मूळ प्रश्न जो आहे तो दहशतवादाचा आहे, पाक पुरस्कृत दहशतवादाचा आहे, पाकव्याप्त काश्मीरमध्ये असणाऱ्या टेररिस्ट लॉन्च पॅडचा आहे, त्यांना ट्रेनिंग देणाऱ्या कॅम्पचा आहे, त्यांच्या आकाचा आहे. मग त्यांना उडवण्यासाठी आम्हाला जे जे काही करावं लागतं ते आम्ही जे शिस्तबद्ध पद्धतीने केलं. यामध्ये जर पाकिस्तानचं लष्कर आणि ISIचा सपोर्ट देत असेल किंवा याला रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ऑपरेशन सिंदूरचे आणखीन सुद्धा बाकी फेजेस त्या ठिकाणी उपलब्ध आपल्याकडे आहेत आणि कितीतरी पटीने मोठ्या प्रकारे जे आहे आपण पाकिस्तानला रिस्पॉन्स करू शकतो. आंतरराष्ट्रीय जनमत सुद्धा आपल्या बाजूने ओढण्यासाठी आपण प्रचंड तयारी त्या ठिकाणी केली होती. म्हणून या हल्ल्याच्या काही मिनिटांनंतरच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांचं तशा प्रकारचं विधान त्या ठिकाणी येणं की मला ही माहिती होतीच आणि अशा प्रकारचं अपेक्षितच होतं. आणि एक प्रकारे जे आहे फ्रान्स असेल, अमेरिका असेल, रशिया असेल, UAE असेल, सौदी अरेबिया यांचा सुद्धा जो आहे आपली जी मित्र राष्ट्र आहेत यांचा सुद्धा सपोर्ट आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळतोय. एकूणच इन नटशेल ज्याला आपण म्हणू की short swift limited military strikes आपण त्या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून मुख्यतः आपले जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह, स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह आणि पॉलिटिकल ऑब्जेक्टिव्ह हासिल करायचे आहेत ते या फेज 1 मध्ये जे आहेत आपण यशस्वीरित्या त्या ठिकाणी हासिल केले असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
अगदी सगळ्यात महत्वाचं पाकव्याप्त काश्मीरच नव्हे तर अगदी जो पाकिस्तानातला पंजाब प्रांत आहे तिथे सुद्धा जे दहशतवादी अड्डे वर्षानुवर्ष पोचले जात आहेत तिथे सुद्धा आपण हल्ला केलेला आहे. आमच्याकडची शस्त्रास्त्र ही काही शोभेच्या वस्तू नाहीयेत, त्याचा वापर योग्य ठिकाणी केला जातो हे जगाला सुद्धा दाखवण्याचं काम भारतानं केलंय असं म्हणता येईल का?
नक्कीच. काही दिवसांपूर्वीच भारताच्या प्रधानमंत्र्यांनी जे आहे एक प्रकारचा ऑपरेशनल फ्री हँड हा भारताच्या आर्म्ड फोर्सेसला दिला होता आणि त्याच्या माध्यमातून हा स्पष्ट संदेश होता की ऑपरेशनल म्हणजे मिलिटरीशी रिलेटेड काही जर डिसिजन्स घ्यायचे असतील तर आमचे आर्म्ड फोर्सेसचे कमांडर हे जास्त केपेबल आहेत, जास्त प्रोफेशनली कॉम्पिटंट आहेत आणि त्यांच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. हा जो विश्वास सरकारनं दाखवलेला आहे, हा जो विश्वास प्रत्येक भारतीयानं भारतीय लष्करावर त्या ठिकाणी दाखवलेला आहे, त्याच विश्वासाचं एक प्रकारे जे आहे म्हणजे त्याला जे आहे कन्फर्म करण्याचं काम आजच्या या लष्करी कारवाईच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि कुठले टार्गेट आपण त्या ठिकाणी केले, मुरिदकी असेल, बहावलपूर असेल, कोटली असेल, असे जे आहेत 9 वेगवेगळ्या प्रकारचे टेररिस्ट लॉन्च पॅड आपण त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. बाय the way, Muridke हे नाव तुम्हाला ऐकल्यासारखं वाटत असेल. 26/11चा ज्यावेळेस हल्ला झाला होता मुंबईवर आणि त्यामध्ये आपण अजमल अमीर कसाबला जिवंत पकडलं होतं. हा अजमल अमीर कसाब याच मुरिदकेचा. म्हणजे दहशतवादाची स्थळं ही जी आहेत या ठिकाणी आहेत, अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट ऑलरेडी आपल्याकडे त्या ठिकाणी होते आणि या इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावर आपण ही कारवाई केलेली आहे आणि पाकिस्तानमधली महत्वाची ही जी टेररिस्ट लॉन्च पॅड आहेत, जी ट्रेनिंग कॅम्प्स आहेत, त्यांना आपण उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. जसं मी सुरुवातीलाच त्या ठिकाणी सांगितलं, मिलिटरीली, राजकीय दृष्ट्या, त्याचबरोबर डिप्लोमॅटिकली हा खूप मोठा आपला विजय आहे असं आपल्याला आज घडीला म्हणता येईल.
नक्कीच. सगळ्यात महत्वाचं, आता समोरून चवताळलेला असेल जर काश्मीर पाकिस्तान, तर पाकिस्तानकडनं कशा स्वरूपाचं उत्तर जे आहे ते अपेक्षित आहे, कारण याचा बदला घेऊ अशा स्वरूपाचं उत्तर एक प्रकारे आलेलं आहे. मात्र अजूनही आम्ही दहशतवाद पोहोचतोय आणि ती तळ उद्ध्वस्त केली या संदर्भातलं वक्तव्य किंवा भाष्य पाकिस्तानकडनं येत नाहीये. पाकिस्तान पुन्हा एकदा उघडं पडतंय आंतरराष्ट्रीय पटलावर.
2019ला आपण बालाकोट एअर स्ट्राईक केला होता, तर हाच पाकिस्तान होता ज्याने जे आहे पूर्णतः हात वर केले की नाही नाही नाही, आमच्यावर हल्ला झाला पण आमचं काही नुकसान झालंच नाही, काही झाडं पडलेली आहेत, काही पक्षी मारले गेलेले आहेत. आता मात्र 2025 मध्ये ज्यावेळेस हल्ला झाला आणि ज्यावेळेस आपल्याजवळ प्रूफ आहेत, ज्यावेळेस ज्या सॅटेलाइट इमेजरी अमेरिकेकडे सुद्धा उपलब्ध आहे, तर त्या अनुषंगाने जे आहे काही तासांमध्येच पाकिस्तानने हे ऍक्सेप्ट केलं की हो, आमच्याकडे त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे. जरी त्यांनी म्हटलेलं असेल भ्याड हल्ला, कशाचा भ्याड हल्ला, मागच्या कित्येक दिवसांपासून ऑलरेडी तुम्हाला सगळी त्याच्याविषयीची माहिती होती आणि तरी सुद्धा तुमच्या हद्दीमध्ये घुसून आम्हाला जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य करायचे ते आम्ही साध्य त्या ठिकाणी केले, त्यामुळे हा भ्याड हल्ला नाहीच. ते म्हणतायत की जे आहे 5 ठिकाणी हल्ला केला, आम्ही म्हणतोय की 9 म्हणजे 9 ठिकाणी जे आहे हा ठिकाणी हल्ला झाला, पण कमीत कमी 5 तर त्यांनी मानलं, कमीत कमी काही लोक मेले हे तर त्यांनी मानलं, कमीत कमी हल्ला झाला हे तर त्यांनी मानलं. म्हणजे पहिली गोष्ट जी आहे पाकिस्तान याला डिनाय करू शकत नाही. नक्कीच पाकिस्तान रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करेल, पण त्याने रिटॅलिएट करण्याचा जरी प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी भारताची क्षमता जी आहे ती सक्षम आहे आणि त्याला जे आहे जशास तसं काय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त उत्तर देण्याचे प्लॅन सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी तयार असणार आहेत. एस्केलेशन किती करायचं, आता ball is in Pakistan court. जसं आपण म्हटलं की आपण मूलतः जी आहे ती पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध कारवाई केलीच नाही, आमची कारवाई जी आहे ती दहशतवादाविरुद्ध होती आणि जर पाकिस्तानला वाटत असेल की हे दहशतवादी म्हणजे त्यांचे लोक, तर त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करावी. जगाच्या स्तरावर सुद्धा जे आहेत ते उघडे पडतील की दहशतवादाला सपोर्ट करण्यासाठी अशा प्रकारचा पाकिस्तान हल्ला करतोय आणि आम्ही सुद्धा जे आहे या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहोत. यातला जो आहे आत्ताच ते डिस्कशन करणं योग्य नाही, पण खरोखरच पाकिस्ताननं जे आहे रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न केला आणि ते कमकुवत राष्ट्र असल्यामुळे त्याच्याजवळ एकच पत्ता आहे आणि तो पत्ता म्हणजे न्यूक्लिअर वेपन्स. मग या अण्वस्त्रांचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपण रोखण्यासाठी सगळ्या गोष्टी करूच, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या महासत्ता आहेत, रशियासारखा देश आहे, अमेरिकेसारखा देश आहे, फ्रान्स सारखा देश आहे, काही अरब देश आहे, यांचा जो सपोर्ट आपल्याला प्राप्त होतोय, त्यांचा जो विश्वास आपण संपादन केलेला आहे, माझ्या मते एस्केलेशन होताना न्यूक्लिअर वॉर पर्यंत ते जाऊ नये यासाठी ही राष्ट्र, हा आंतरराष्ट्रीय दबाव पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून हे जे आहे की फार म्हणजे त्याला चिघळण्याच्या स्टेजपर्यंत जाऊ देण्याच्या आधीच त्याला जे आहे आपण रिस्ट्रिक्ट करण्यामध्ये आपण यशस्वी होऊ. पाकिस्तान नक्कीच रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करेल, पण भारताच्या अनुषंगानं मला पहिल्या दिवसापासून मी म्हणतोय की short, swift, targeted military strike त्या ठिकाणी होतील. आणि एक्झॅक्टली तसंच आपल्याला या कारवाईमध्ये दिसतंय की अंधाधुंद आपण गोळीबार, अंधाधुंद ब्लास्ट आपण त्या ठिकाणी केले नाही, मोजकेच असे आपण टेररिस्ट लॉन्च पॅड त्या ठिकाणी निवडले, मोजक्याच ठिकाणावर आपण अतिशय कमी वेळांमध्ये अतिशय प्रोफेशनली लिमिटेड अशा प्रकारचे स्ट्राईक केले आणि त्याच्या माध्यमातून आपले ऑब्जेक्टिव्ह साध्य करून घेतले.
अगदी जम्मूच्या मेंढर परिसरामध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार सुरू झालेला आहे अशी आत्ताची महत्वाची बातमी समोर येते.